नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललेलं आहे 27वं, गुरुः साक्षात परब्रह्म. अर्जुनाने अर्जुनपणाचा संकुचितपणा सोडून अनंत व्हावं यासाठी भगवंत त्याला परोपरीने आवाहन करतात. अध्याय 9व्यातला एक 34वा श्लोक आहे.
34वा. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तैव मात्मानं मत्परायणः.
अर्थ, माझ्या ठिकाणी मन अर्पण केलेला हो, माझा भक्त हो, माझं यजन करणाराच हो, सर्वत्र मलाच अनुभवून मला वंदन कर. अशा रीतीने मतपरायण होऊन मला आपलं चित्त वाहिल्यावर तू माझ्या प्रतच येशील. कारण शिवम भूत्वा शिवम यजयत या न्यायाने अनंत झाल्याशिवाय अनंताशी एकरूपता शक्य नाही. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9व्यातली 519वी ही ओवी आहे की ऐसा मिया अथिला होसी, तेथ माझी याची स्वरूपा पावसी, हे अंतःकरणीचे तुझपासी बोलीजत असे. याचा अर्थ असा आहे की असा तू माझ्या परमात्म भावाने संपन्न होशील तेव्हा माझ्या स्वरूपासच पावशील. ही माझ्या अंतरीची गुह्य गोष्ट मी तुला सांगतो आहे. भगवंताचं हे ज्ञानामृत भरलेले बोल ऐकून संजय विलक्षण हर्षभरित झालाय. श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात की अष्टसात्विक भावाने डबडबून गेलेला संजय धृतराष्ट्राला म्हणतोय की भक्तांचं मनोरथ परिपूर्ण करणारे कल्पद्रुप परब्रह्म अर्जुनाला काय म्हणाले हे ऐकलंयत ना? पण धृतराष्ट्राच्या चेहऱ्यावरचा मख्खपणा पाहून संजय मनातल्या मनात म्हणाला, इथे आता अमृताचा पाऊस पडला, पण हा इथे असूनही शेजारच्या गावात गेल्यासारखाच आहे. पण मला मात्र व्यासकृपेमुळे हा कृष्णार्जुन संवाद प्रत्यक्ष ऐकण्याचं भाग्य मिळालंय. असे विचार मनात येता संजयाला आपल्या अत्यानंदाचे सात्विक भाव आवरून धरता येईनात. त्याचा जीवभावही विरू लागलाय. आणि तेव्हा श्रीकृष्णार्जुनाचा संवाद पुनश्च घोंगावत त्याच्या कानी यायला लागलाय. त्यामुळे संजय देहभानावर आलाय. डोळ्यातले आनंदाश्रू तसेच अंगावरले धर्मबिंदू पुसून तो धृतराष्ट्राला महाराज लक्ष द्या असं म्हणालाय. अशा प्रकारच्या व्यक्तिमत्व रेखाटनामुळे ज्ञानेश्वरीतील सौरस्य द्विगुणित झालेलं आहे.
ज्ञानेश्वरीच्या 10, 12, 14, 15, 16, 17 आणि 18 या अध्यायांचा प्रारंभ सविस्तर गुरुवंदनानीच होतो. श्री ज्ञानेश्वरांच्या दैवी प्रतिमेचा स्वतंत्र विलास त्यात पाहायला मिळतो. तसंच खास नाथ संप्रदायाच्या तत्वांचं दर्शनही या नमनातूनच आपणास घडतं. गुरुनमनाची ही सर्व प्रकरणं म्हणजे अभिजात साहित्याची एक एक अद्भुत रम्य लेणीच आहेत. त्यात विद्वज्जनांना मोहवणारी रूपकं तसंच उत्प्रेक्षांनी युक्त संस्कृत प्रचूर विदग्ध शब्दयोजना तर आहेतच, पण एकनिष्ठ भक्ताच्या कमालीच्या नम्रतेने ओथंबलेला दाट श्रद्धाभावही त्यात आहे. जिव्हाळ्याच्या नात्यांनी सद्गुरूंशी जवळीक साधताना श्री ज्ञानेश्वरांचे शब्द विलक्षण मुलायम होतात. गुरुस्तवनास्तव शब्दांचं माध्यम अजिबात समर्थ नाहीये. असं म्हणता म्हणता श्री ज्ञानेश्वर शब्दांचा फुलवरा घडवीतच असतात. गुरु साक्षात परब्रह्म हा दृढभाव असल्यामुळे श्री ज्ञानेश्वरांच्या गुरुनमनात परब्रह्म स्वरूपाचंच उत्कृष्ट विवरण असतं. 10व्या अध्यायात गुरुवंदना करताना श्री ज्ञानेश्वर तत्वार्थ विशेषणांची मालाच गुरूंना उद्देशून गुंफतायत. ही विशेषणं अनुप्रसादी शब्दालंकार तसंच रूपकादी अर्थालंकारांनीच नटलेली आहेत. 10व्या अध्यायातल्या चौथ्या ओवीत ते म्हणतायत, नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिगुण समुद्रा मन्मथ मन्मथा. या ओवीचा अर्थ असा आहे की जाणत्या चित्तरूपी चकोराला आनंद देणाऱ्या चंद्रा, ब्रह्मानुभवाच्या राजा, वेदगुणांच्या समुद्रा, साक्षात कामदेवालाच मोहित करणाऱ्या सद्गुरो तुम्हाला वंदन असो. जगातलं सारं स्वारस्य, मोह, सौंदर्यशक्ती, प्रीती ही स्त्री पुरुषांना परस्परांबद्दल असलेल्या आकर्षणामध्ये भरलेली आहे. काम ही तर सहज प्रवृत्ती आहे. ह्या नैसर्गिक ओढीला नाकारण्यात अर्थच नाही. श्री ज्ञानेश्वरांच्या सारखे तत्ववत्ते योगीराज या प्राकृतिक धर्माचेही अनंताशीच नातं जोडतात. एखाद्याच व्यक्तीबद्दल निर्माण होणारी जी एकरूपतेची भावना जेव्हा चराचरातल्या आत्मचैतन्याशी संलग्न होते तेव्हा त्यातील पार्थिवता समूळ संपून जाते. श्री ज्ञानेश्वरांचे गुरुराज या अपार्थिव परमार्थाचे अधिकारी असल्यामुळे, संकुचित मोह मायेतून संपूर्णतः निवृत्त असल्यामुळे श्री ज्ञानेश्वरांनी त्यांच्यासाठी पराप्रमेय प्रमदा विलासिया म्हणजे परावाणीतील तत्व असलेली जी स्वरूपस्थिती हीच कोणी तरुणी तिच्याशी विलास करणाऱ्या अप्रतिम परमवीर्या म्हणजे निरुपम अशा श्रेष्ठ आत्मसामर्थ्याने युक्त मन्मथ मन्मथा म्हणजे प्रत्यक्ष कामालाच मोहित करणारे अशी कामभावनेची उन्नयन करणारी विशेषणं योजून त्यांचं यथार्थ वर्णन केलेलं आहे. श्री ज्ञानेश्वर म्हणतात की माझ्या सद्गुरूंचं सामर्थ्य असं आहे की त्यांचा वरदहस्त ज्याच्या मस्तकावर ठेवला जातो तो जीव शिवाच्या बरोबरीला येतो. आणि अशा या गुरूंचं मी कोणत्या शब्दांनी वर्णन करू? चंदनाला कशाची उटी लावावी? अमृताचं पक्वान्न कसं तयार करावं? किंवा आकाशावर मांडव कसा घालावा? 16व्या ओवीत ते म्हणतायत, मग म्हणितले जी स्वामी भलेनी ममत्वे देखिले तुम्ही, म्हणोनी कृष्णार्जुन संगमी प्रयाग वटू जाहलो. अर्थ, गुरुनाथा, केवळ आपण मला स्नेहार्द्र नजरेनी पाहिलंय म्हणून मी कृष्णार्जुन संवाद रूपी प्रयागावरचा वटवृक्ष झालोय. अशी सार्थ आणि सुंदर प्रतिमा श्री ज्ञानेश्वर उभी करतायत. गुरूंच्या कृपाप्रसादानेच मी भगवद्गीतेचा पूर्वखंड म्हणजे पहिला भाग सहजानंदाने सांगू शकलोय असं नम्रपणे नमूद करून श्री ज्ञानेश्वर आत्तापर्यंतच्या 1 ते 9 अध्यायाचं विहंगावलोकन सादर करतात. पहिल्या अध्यायात अर्जुनाचा खेद सांगितलाय, दुसऱ्यात निष्काम कर्मयोग सांगितलाय, परंतु ज्ञानयोग आणि कर्मयोग यांच्यातील फरक दाखवूनही सांगितलाय. तिसऱ्यात केवळ कर्मयोग प्रशंसिला आहे, तर तोच कर्मयोग चौथ्या अध्यायात ज्ञानासह सांगितलाय. पाचव्या अध्यायात योग तत्वांचं गूढ प्रकट केलेलं आहे. तेच सहाव्यात आसनापासून प्रारंभ करून समाधीपर्यंत स्पष्टपणे वर्णन केलेलं आहे. योगसिद्धीची स्थिती तसंच योगभ्रष्टाची गती ही सहाव्या अध्यायात उघड केलेली आहे. सातव्यात प्रकृतीचं रूप सांगून भगवंतांचे 4 प्रकारचे भक्त वर्णन केलेले आहेत. सातव्या अध्यायाच्या अखेरीस आलेल्या 7 संज्ञांचं स्पष्टीकरण आठव्यात केलं आहे. तसंच प्रयाणसिद्धीचाही प्रकार सांगितलेला आहे. यानंतर श्री ज्ञानेश्वरांनी नवव्या अध्यायातील ऐश्वर्य योगाचं महत्त्व सांगून त्यातील अभिप्राय मी पूर्णपणे प्रकट केला आहे असा अभिमान मी धरत नाही असंही विनम्रपणे म्हटलेलं आहे. गीतेतील सर्वच अध्याय ब्रह्मरसपूर्ण आहेत, परंतु नवव्या अध्यायातील तत्व केवळ अनिर्वाच्य आहे. पण असा हा शब्दांपलीकडचा भावार्थ मी श्री सद्गुरूंच्याच पाठबळावर सांगू शकलो आहे. आता भगवद्गीतेचा उत्तरखंड संस्कृत भाषेच्या तोडीस तोड असणाऱ्या माझ्या मराठी भाषेत सांगणार आहे.
तो शुद्ध अंतःकरणाच्या श्रोतांनी ऐका असं श्री ज्ञानेश्वर आपल्याला मोठ्या जिव्हाळाने आमंत्रित करतात. तेव्हा आपणही त्यांच्या या वाक्प्रासादात प्रवेशून मंत्रमुग्ध होऊयात आणि आजचा भाग आपण इथेच संपवूयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.